नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बाहेर सारखा पाऊस पडतो आहे, काहीतरी चटपटीत बाहेरचं खायची इच्छा होते ना, पण पावसात आणि बाहेरचं नकोच, पोट खराब करायचं का? त्यापेक्षा आज आपण घरीच चटपटीत चाट म्हणजे भेळ तयार करूया. आज आपण विदर्भातील नागपूर स्टाईलची गाडीवाल्यासारखी भेळ तयार करणार आहोत. खात्रीने सांगते, तुम्हाला नक्की आवडेल. तर यासाठी आपण भेळचं साहित्य घेतलेलं आहे आणि हे साहित्य आपण भेळ करताना पुन्हा एकदा बघू. आता आपण पहिले चटणी बघणार आहोत. तर आपण इथे दोन चटण्या घेतलेल्या आणि दही घेतलेलं आहे. तर एक हिरवी चटणी आहे आणि एक चिंचेची आंबट गोड चटणी आहे आणि इथे आपण दही घेतलं आहे आंबट गोड. तर पहिले आपण हिरवी चटणी बघणार आहोत. तर हिरवी चटणी करायसाठी आपण कोथिंबीर, पुदिना, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, जिरे पावडर, आमचूर पावडर, काळं मीठ, साधं मीठ, साखर आणि लिंबूचा रस घेतला आहे. तर हा आपला दोन लिंबूचा रस आहे. मिक्सरचं पॉट घ्यायचं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला एक एक करून सगळं घालून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर घेतली आहे भरपूर, अशी एक मोठं बाऊल भरून कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीरच्या अर्धा जेवढं कोथिंबीरचं प्रमाण आहे त्याच्या अर्धा प्रमाण आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. इथे मी पुदिना थोडा जास्त घेतला आहे. जास्त पुदिना छान लागतो. जर जास्त मिळाला, चांगला मिळाला तर नक्की जास्त पुदिना घाला. सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन अद्रकचे तुकडे घातलेले आहेत आणि पाच मिरची घेतलेली आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच जिरे पावडर घालायचं आहे आणि आमचूर पावडर घालायचं आहे. तर आमचूर पावडर थोडंसं अर्धा चम्मचपेक्षा जास्त घेतलेलं आहे मी. तर हे अर्धा चम्मचपेक्षा जास्त आपला आमचूर पावडर आहे. काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच काळं मीठ घालूया आणि साधं मीठ पण आपल्याला अर्धा चम्मचच घालायचं आहे. साखरेचं प्रमाण मी दीड चम्मच घेतलेलं आहे. ते दीड चम्मच पूर्ण मी इथे साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन लिंबूचा रस घातलेला आहे आणि एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यात मी पाणी पण घालून घेतलेलं आहे. आईस क्यूब्स घालायचे आहेत, सात ते आठ आईस क्यूब्स घेतलेले आहेत. आणि आता याची छान आपल्याला मिक्सरवर बारीक चटणी करून घ्यायची आहे. तर ही आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे आणि बघा छान असा रंग आलेला आहे. काढून घेऊया बाउलमध्ये.
आणि ही आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. सुरेख असा रंग आहे आणि टेस्ट पण सुरेख आलेली आहे. तर आता आपण चिंचेची आंबट गोड चटणी बक चटणी करणार आहोत. तर चिंच मी साधारण पाच तास पहिले एक बाऊल भरून चिंच भिजत घातली होती. सुरेख असा त्याचा गर काढून घ्यायचा, छान भिजलेली आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने चाळून घ्यायचं म्हणजे गर जो आहे तो खालच्या भांड्यात जमा होईल आहे. थोडंसं ज्या भांड्यात आपण भिजत घातली होती त्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी मी आत टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण असा चोथा बाजूला करून घ्यायचा. आणि हा आपल्याला मिळालेला खालच्या भांड्यातला गर आहे. छान असा हा घट्ट आपल्याला चिंचेचा गर मिळालेला आहे. तर आता याची आपल्याला आंबट गोड चटणी करायची आहे. गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्यात हा पूर्ण चिंचेचा गर का टाकून घेतला आहे आपण. यात आपल्याला गूळ घालायचा आहे. तर एक वाटी आपण चिंच घेतलेली होती, चिंच गोड आहे ही, तर एक वाटीच मी इथे गूळ घालते आहे. चिंच जर आंबट असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं, नाही तर एक वाटीला एक वाटी पुरेसं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चम्मच लाल मिरची पावडर घातलेलं आहे. मीठ घालायचं आहे, तर मीठ इथे मी पाव चमचा घातलेला आहे, कारण आपण इथे काळं मीठ पण घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि हे आता आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. छान असं घट्ट करून घ्यायचं. थोडीशी टेस्ट बघून घ्यायची, जर वाटलं गरज वाटली, आंबट वाटलं तर थोडासा गूळ घालायचा, नाहीतर गूळ घालायची गरज नाही आहे. छान असं हे उकळे आलेलं आहे आणि यात आता आपण अर्धा चम्मच काळं मीठ घातलं आहे, पाव चम्मच जिरे पावडर घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि छान असं हे आता घट्ट झालेलं आहे. आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं घट्ट झालेलं आहे. तर गॅस बंद करून थंड होऊ द्यायचं आहे. आता हे गॅस बंद करून द्यायचा आणि हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर ही आपली चिंचेची आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण एक नवीन पदार्थ करतो आहे. तर इथे चणे घेतलेले आहे मी एक वाटी भरून, भिजत घालून घेतले चार ते पाच तास पहिले आणि हे बॉईल करून घेतले मी. आता चिंचेचं आपल्याला रस्सा भाजी करून घ्यायची आहे. तर दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या मिक्सरच्या पॉटला, तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चम्मच जिरं, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि साधारण दीड ते दोन पळी आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. दीड चम्मच मोठ्या चमच्याने दीड चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला हिंग घालायचं आहे पाव चम्मच आणि आपण जी पेस्ट करून घेतली त्यातली फक्त मोठ्या चमच्याने दीड चम्मच पेस्ट मी घातलेली आहे इथे, पूर्ण घालायची नाही आहे कारण आपले चणे कमी आहेत इथे, तेवढी आपल्याला पेस्ट नको आहे. तर ही छान तेल सेपरेट होतपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची. एक चम्मच लाल मिरची पावडर, पाव चम्मच हळद आणि एक चम्मच काळा मसाला घालून घेतला आहे. तर हे पण आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचं, तेल सेपरेट होऊ द्यायचं आहे.
आणि आता आपल्याला यात बॉईल केलेले चणे घालायचे आहेत. तेल सेपरेट झालं आहे बघा आणि हे बॉईल केलेले चणे घालून घेतलेत. तर यात इथे माझ्या एक चुकीने एक छोटासा पार्ट स्किप झालेला आहे, मीठ घालतानाचा पार्ट माझा स्किप झालेला आहे चुकीने. तर तुम्ही इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. यात एक अर्धा चम्मच मीठ पुरेसं होणार आहे. आणि बघा तेल छान सेपरेट झालं. तर इथे थोडं थोडं करून आपल्याला पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला साधारण पातळ असा रसा पाहिजे आहे भेळसाठी आणि एवढा पातळ पुरेसा आहे. तर आता आपल्याला झाकून याला तीन मिनटासाठी उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे तीन मिनटं आपले झालेले, छान उकळलेला आहे रसा. तर यात कसुरी मेथी घातली आहे पाव चम्मच आणि पाव चम्मच धने पावडर घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा या पद्धतीने आपल्याला रसा पाहिजे हा. तर सुरेख असा हा रसा आपला झालेला तयार. गॅस बंद करून दिला आहे आणि हे पण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर आपण दही बघतो आहे. तर दही इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. दही घट्ट आहे आणि ताजं आहे. ताजं आहे म्हणजेच ते गोड आहे. तर साखरेचं प्रमाण आपल्याला कमी घालणं घालावं लागणार आहे. अगदी पाववाटी साखर घातलेली आहे मी आणि पाव चमचा मीठ घातलेलं आहे. तर हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि स्मूथ करून घ्यायचं आहे दही. या पद्धतीने आपल्याला स्मूथ करून घ्यायचं किंवा वाटलं तर मिक्सरच्या मिक्सरवर तुम्ही हे एकदा फिरवून घ्यायचं, पण या पद्धतीनेच करायचं आहे. थोडंसं हे घट्ट आहे तर यात थोडंसं पाणी घालून घेऊया. मिक्सरवर दही आपल्याला करायला हरकत नाही, पण मिक्सरवर केलेलं दही थोडंसं पातळ होतं आणि हे आपलं दही छान असं स्मूथ असं तयार झालेलं आहे. आणि हे आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला एकदा दाखवून देते आणि टेस्ट करून बघायचं. जर गोड वाटलं तर दही ठीक आहे, नाही तर थोडीशी साखर घालून घ्यायची. आणि सुरेख असं हे घट्ट आपलं दही तयार झालेलं आहे. तर आता भेळीचं साहित्य आपण घेतलेलं आहे. मुरमुरे घेतले आहेत कुरकुरीत असे, फरसाण घेतलं आहे, घरचा चिवडा घेतलेला आहे, बॉईल केलेला बटाटा, डाळिंबाचे दाणे, चाटपापडीची पापडी घेतलेली आहे, तळलेले शेंगदाणे घेतलेले आहे. आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान मिक्स करता येईल. तर तीन लोकांना पुरेल एवढे मी मुरमुरे इथे घेतलेले आहेत. तीन लोकांना भेळ पुरेल एवढे. त्यात आपल्याला एक चम्मच फरसाण घालून घ्यायचं. एक सॉरी एक चम्मच नाही, एक वाटीच फरसाण घेतलेलं आहे. अर्धी वाटी घरचा चिवडा घेतलेला आहे. तर दोनपैकी एक जर असलं तरीही पण पुरे आहे. दहा ते बारा बट बॉईल केलेल्या बटाट्याचे काप घालून घेतलेले आहे, छोटे छोटे तुकडे. आणि इथे चाट पाप चाट पापडीची पापडी घेतलेली आहे, तर ती पण क्रश करून घालायची आपल्याला. चाट पापडीची पापडी जर नसेल तर आपल्याला पाणीपुरीची पुरी पण घेता येईल आहे. तर आठ ते दहा पुरी आपल्याला क्रश करून घालायच्या. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी तळलेले शेंगदाणे घातलेले आहेत.
हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे सगळं आपलं ड्राय साहित्य झालेलं कोरडं साहित्य आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि यात आता आपल्याला ओलं साहित्य घालायचं आहे. तर ओल्या साहित्यामध्ये पहिले आपल्याला च चन चण्याचा रसा घालायचा आहे. रसा आणि चणे घालून घ्यायचे त्यात. तर साधारण दोन च ते तीन चम्मच चणे आणि रसा घातलेला आहे. रसा भरपूर घालायचा थोडासा. हिरवी चटणी आपल्याला दोनच चम्मच घालायची, छोट्या चमच्याने दोन चम्मच, जास्त घालायची नाही. आणि यात आता आपल्याला चिंचेची आंबट गोड चटणी घालायची आहे. तर ही पण मी मोठ्या चमच्याने दोन चम्मच घातलेली आहे. मात्र दही आपल्याला भरपूर घालायचं इथे. तर दही मी इथे तीन चम्मच घातलेले आहेत, मोठ्या पळीने तीन पळी. हे बघा या पद्धतीने दही थोडंसं आपण जास्त घालतो आहे. दह्यामुळे छान अशी भेळेला टेस्ट येते. आणि हे आता आपल्याला बाकीचे जिन्नस यात घालायचे आहेत. तर कांदा घातलेला आहे भरपूर असा, टमाटर थोडंसं, शेव घालायचे आहेत बारीक शेव थोडेसे, हे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. कोथिंबीर घातले आहे, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे मी. लाल मिरची पावडर अर्धा चम्मच, धने पावडर पाव चम्मच, पाव चम्मच मीठ, पाव चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच सॉरी पाव चम्मच काळं मीठ आणि अर्धा चम्मच चाट मसाला घातलेला आहे. आणि हे छान असं मिक्स करायचं. तर ही प्रोसेस आपल्याला भेळीसाठी खूप महत्त्वाची आहे. जेवढं जास्त चांगलं मिक्स होईल आहे तेवढी भेळेला छान टेस्ट येते. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स आपलं झालेलं आहे. आणि आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला पाहिजे तेवढं हे मिक भेळचं मिश्रण काढून घ्यायचं प्लेटमध्ये. आणि यावर आता वरतून आपल्याला काही चटण्या घालायच्या आहेत, दही घालायचं आहे. तर यात आपल्याला दही भरपूर असं घाला घालून घ्यायचं, एक चम्मच दोन चम्मच आपल्या आवडीनुसार. चिंचेची चटणी घालायची, आंबट गोड चटणी, तर ही पण एक चम्मच घातलेली आहे वरतून. हिरवी चटणी मात्र घालायची नाही पुन्हा, किंवा आपल्याला चण्याचा रसा पण घालायचा नाही. डाळिंबाचे दाणे घातलेत भरपूर असे, कोथिंबीर, शेव घालायचे आहेत आणि चाट मसाला घातलेला आहे मी. तर चाट मसाल्यासोबत तुम्हाला जर झणझणीत पाहिजे असेल तर लाल मिरची पावडर पण घाला. कांदा घातलेला आहे भरपूर असा, शेव घालायचे आहेत भरपूर बारीक शेव, आणि वरती थोडंसं आपल्याला टमाटर घालायचं आहे. तर ही आपली विदर्भ पद्धतीची, नागपूर पद्धतीची गाडीवाल्यापेक्षाही भन्नाट टेस्ट असलेली भेळ तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खात्रीने सांगते, पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने भेळ तयार कराल. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.